मी डॉ मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दक्षिण टोकाला पावसाळी वातावरण तयार झालं आहे आणि त्याचा थोडा परिणाम महाराष्ट्रापर्यंत पोहोचतोय, कारण एक हलका WD उत्तर भारतात असल्यामुळे एक ट्रफलाईन तयार झाल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं वातावरण तयार होत आहे. काल राज्यामध्ये विरळ स्वरूपात पाऊस झाला आहे. आज देखील आपण बघितलं तर या उपग्रही छायाचित्रामध्ये अमरावती, अकोला, काही प्रमाणात वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. त्याचबरोबर जालना, बीड, परभणी, वाशिम, हिंगोली, नांदेड या भागातही काल ढगाळ परिस्थिती निर्माण झाली होती. आज काय परिस्थिती निर्माण होईल याविषयीचा अंदाज आपण पाहणार आहोत. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार आपण जर बारकाईने बघितलं तर मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या उत्तरेला थोडं पावसाळी वातावरण आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज 7 तारखेला आहे. 8 तारखेला एक WD उत्तर भारतात येण्याची शक्यता आहे. याचा हलका प्रभाव 9 तारखेला असेल. त्यानंतर मात्र स्कायमेटनी जवळपास 18 तारखेपर्यंत पावसाचं वातावरण दाखवलेलं नाही. ECMWF मॉडेलनुसार आपण बघतो तर मध्य प्रदेश, छत्तीसगडच्या उत्तरेला थोडं पावसाळी वातावरण तयार झालंय आणि त्याची ट्रफ लाईन महाराष्ट्राहून जवळपास अरबी समुद्रापासून सरकली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पाऊस होतोय. या वातावरणाचा थोडा प्रभाव उद्या देखील राहण्याची शक्यता असून पश्चिम महाराष्ट्रात सह्याद्रीच्या पर्वतरांगांसहित उत्तर महाराष्ट्रापर्यंत ढगाळ वातावरण तयार होण्याचा अंदाज दिलाय. 8 तारखेला कोकण किनारपट्टीसहित ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. 9 तारखेला महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगासहित उत्तर महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये हा पाऊस असणार आहे. यामध्ये मात्र थोडी गारपिटीची शक्यता येते, कारण WDचा थोडा हलका प्रभाव तयार झाला आहे. महाराष्ट्रात 10 तारखेलाही पावसाचा अंदाज दिला जातोय. मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग या विभागात हा पाऊस असण्याची शक्यता विरळ स्वरूपात आहे. हे पावसाचं वातावरण 11 तारखेला कमजोर होण्याची शक्यता आहे. 11 ते 15 महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. आज JFS मॉडेलने महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिलेला नाही. JFS मॉडेलनुसार हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात उद्या राहील. हलक्या ढगाळ परिस्थितीचा अंदाज JFS मॉडेलने 8 तारखेलाही दिलाय. JFS मॉडेलने 9 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला आहे. यामध्ये मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागात पश्चिम महाराष्ट्रासहित ढगाळ वातावरण आणि पावसाचा अंदाज दिला आहे. 10 तारखेपर्यंत थोडं हलकं वातावरण महाराष्ट्रात राहील. 11 तारखेपासून 15 तारखेपर्यंत GFSने सुद्धा पावसाचा अंदाज दिला नाही. आपण या मॉडेलचं निरीक्षण केलं तर यामध्ये 5 जानेवारीपासून तर 12 जानेवारीपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. एक चक्राकार स्थिती आकार घेते. वातावरणात थोडा बदल होतोय, त्यामुळे साधारण 6 तारखेपासून तर एक 10 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होतंय. आपण बघतो विशाल अशा प्रकारच्या दोन चक्राकार स्थिती दोन्ही समुद्रात तयार होतील. मात्र यातून फार मोठा कमी दाब किंवा वादळी परिस्थिती निर्माण होईल अशा कुठल्याही प्रकारचा अंदाज सध्या नाही. त्यामुळे या चक्राकार स्थिती निर्माण होणं आणि पुन्हा विरून जाणं असं सध्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाचे संकेत असून जवळपास बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या काही भागात, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, बीड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे पूर्व या लातूर, धाराशिवमध्ये पावसाची शक्यता कायम आहे. आपण बारकाईने अंदाज बघतो आहोत. महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पावसाची शक्यता कायम आहे. आपण बघतो तर सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आज विरळ पावसाची शक्यता कायम आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा शिडकावा होण्याची शक्यता आहे. उद्या 7 तारखेला देखील सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने हे वातावरण राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातही याचा जोर राहणार आहे. आपण बघतो नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा 8 तारखेला थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. 9 तारखेला जोरदार पाऊस वातावरण पुणे जिल्ह्यामध्ये, अहमदनगर दक्षिण, बीड दक्षिण, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे. 9 तारखेच्या वातावरणात अहमदनगर पश्चिम आणि पुण्याच्या काही भागात जोरदार पाऊस होऊन एखाद दुसऱ्या ठिकाणी हलकी गारपीट होण्याची शक्यता आहे. लातूर दक्षिण, सोलापूर पूर्व, सांगली पूर्व भागातही 9 तारखेला पावसाचा अंदाज आहे. सोलापूर पूर्व भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकटासह पावसाचा अंदाज 9 तारखेला आहे. याचा काही प्रभाव लातूर पूर्व भागातही असण्याची शक्यता आहे. 9 तारखेलाच थोडं जळगाव, बुलढाण्याचा पश्चिमी भाग, छत्रपती संभाजीनगर, नाशिक पूर्व, अहमदनगर, बीड या भागात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. हा अंदाज सातत्याने बदलतोय, त्यामुळे आपल्याला दररोजचा अंदाज बघावा लागेल.